हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा आज 3 डिसेंबर दिव्यांग दिनसाठी बघा शिरूरला आज मेळावा आहे बघा. त्या मेळाव्यासाठी आता आम्ही आलेलो आहे पहा. तर दाखव आज काय शिरूरचं काय बंद आहे आज काय?
हे तिथे कोणतरी विटंबना केली रामाचं रामाने.
हां, त्यामुळं का? हां, तेच म्हणा दुकानं वगैरे सगळे बंद.
नका काढू बरं रामाचं.
नाही ना, नाही नाही. हे नरोडे मामा, मनोताई, आबा, आम्ही आलोय बघा आता मेळाव्यासाठी. हे पहा इथं शिरूर मंगल कार्यालय ऑफिस इथं बघा कार्यक्रम आहे बघा इथं आज. आणि या कार्यक्रमासाठी आज आम्ही आलोय बघा सगळी. नमस्कार, दिव्यांग व्यक्ती आलोय, पण जरा शिरूरमध्ये जरा थोडं वातावरण तंग असल्यामुळं. नमस्कार. तर हे अगदी चाललंय बघा, पण तरी कार्यक्रम हा होणारच असं म्हणजे कार्यकर्ते म्हणतात. तर ठीक आहे, बघू काय होतं आहे आतमध्ये, नंतर अध्यक्षांची भेट घेतो समजा.
तुमचा कालचा व्हिडिओ पाहिला बाबा बरं का, गाडीत बसल्या.
बरं, तुम्ही का गाव कोणतं आपलं?
रामलिंग.
रामलिंगचे. काय नाव?
हो, पांडुरंग शंकर डोके.
डोके. हो, मी असं करतो जरा थोडं सोशल मीडियाचं काम जरा थोडं.
हो, पण मस्त होता व्हिडिओ, पाहिला मी रात्री युट्यूबला, छान व्हिडिओ आला.
बघितला का? हां, धन्यवाद धन्यवाद. हे बघा आता हे कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे पहा इकडं. लोक यायला सुरुवात झाली बघा इथे. जय हरी, जय हरी, जय हरी. हे बघा लोक यायला. जय हरी, जय हरी, जय हरी. आज 3 डिसेंबर दिव्यांगांसाठी बघा इथं आज का पालिकेचे कर्मचारी, पंचायत समितीचे कर्मचारी वर्ग इथं हे सर्व हे दिव्यांगाला मार्गदर्शकांसाठी इथं आज उपस्थित आहेत बघा. मॅडम, आपलं नाव काय म्हणलं?
नीता जाधव.
सातव. आपण नगरपालिका का पंचायत समिती?
नगरपालिका.
नगरपालिकेचे आहेत बघा. आपण
सुप्रिया गोसावी, नगरपालिका.
नगरपालिका.
येस.
हा, हे सर नगरपालिकेचे. हा, हे बघा समाज कल्याण विभागाचे साहेब आहेत बघा. हे नाव साहेब, आपलं नाव काय?
दिव्यांग कल्याण कक्ष, दिव्यांग कल्याण कक्ष, शिरूर नगर परिषद.
हा, हे शिरूर नगर पालिकेचे बघा हे साहेब आहेत. तर हे पण आज इथं उपस्थित आहेत पहा. सर, आपण नगरपालिका पंचायत समिती? पंचायत समिती. नाव काय आपलं? धोत्रे साहेब आहेत बघा. हे पण आज दिव्यांगासाठी मार्गदर्शनासाठी इथं उपस्थित आहेत बघा आज. साहेब, आपलं नाव काय?
वाडेकर, पंचायत समिती आरोग्य विभाग.
आरोग्य विभागाचे. तर हे बघा आरोग्य विभागाचे हे पण पंचायत समितीचे का वाडेकर साहेब हे पण आज इथं उपस्थित आहेत बघा. तर ह्या मॅडम, नमस्ते मॅडम, ह्या आमच्या आंबळे गावामध्ये बघा ह्या असतात. तर ह्या पण आज इथं दिव्यांगासाठी आज इथं उपस्थित आहेत बघा. तर ह्या आगाव मॅडम आहेत.
बाबा इंगळे सिस्टर, आरोग्य
हा.
औचित्याने
विभाग, PSC Nimone.
हो.
दिव्यांगांसाठी अनेक असे शासन निर्णय
निमोनियाला असता तुम्ही. हा बघा, ह्या पण आज इथं शिबिरासाठी उपस्थित आहे बघा.
की दिव्यांग हा समाजामध्ये एक मान आणि त्यामध्ये शासन निर्णय 1993 साली आणि विशेष असं 1996 साली दिव्यांग कल्याणकारी पहिला कायदा, ज्याला अपंग कायदा म्हणून ओळखलं गेलं, तो दिन पहिला 1996 साली हे विधेयक संसदेमध्ये पारित होऊन दिव्यांग अपंग कायदा त्यावेळेस मंजूर करण्यात आला.
धन्यवाद मॅडम.
तेव्हापासून दिव्यांगांच्या विकासासाठी अनेक उपक्रम त्या भारत देशामध्ये राबवले जाऊ लागले. त्याच्यामध्ये 2001चा शासन निर्णय असेल, तेव्हापासून ते 2016चा दिव्यांग कायदा हा दिव्यांगांच्या हितासाठी
हे बघा, हे आमचे नावरेचे आहेत बघा, आमचे दिव्यांग बांधव. तर हे आमच्या प्रहार पतसंस्थेचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत बघा हे.
याच्यामध्ये आला आणि अपंग हा शब्द त्याला एक सन्मान देण्याचं काम
नमस्कार. हा पाटील, पाटील नाही काय पाटील, हा ज्येष्ठ म्हणजे चांगले कार्यकर्ते आहेत आणि ते पण असे मदत करतात आणि प्रत्येक वेळी हजर असतात.
दिव्यांग हा शब्द त्याला 2016च्या दिव्यांग कायद्यानुसार देण्यात आला.
तर खरंच हे धन्यवाद मानले पाहिजे त्यांना. असे कार्यकर्ते याशिवाय आपली संघटना चालत नाही.
आणि त्या कायद्याची
आपलं नाव काय म्हणले? कोरेकर.
अजून एक प्रभावी अशी अंमलबजावणी व्हावी यासाठी प्रहार
हे कोरेकर पाटील बघा, हे पण नावरेचे आहेत, हे पण प्रत्येक कार्यक्रमासाठी उपस्थित असतात. आपलं नाव काय म्हणले? इनामगाव. नाव काय?
घोडके, जगदीश घोडके.
गोडके. हा, आपलं नाव काय?
जे ज्यांच्या नेतृत्वाखाली
गाव?
अमर उजागरे.
जे आपल्या प्रहार संस्थेचे संस्थापक सन्माननीय बच्चू भाऊ कडू
गाव गाव. हा, इनामगावचे. हे बघा, इनामगावची मंडळी सुद्धा इथं आज उपस्थित आहेत बघा. काय म्हणले आपलं नाव? भालेराव. गाव कोणतं? हा, इनामगावचे. हे बघा, हे इनामगावचे म्हणजे हे पण इनामगावचे, हे पण आज इथं उपस्थित आहेत बघा.
हे अपंग आणि आता दिव्यांग याच्या हितासाठी आणि त्याच्या न्याय हक्कासाठी
हे हे बघा, हे पण आले आहेत. आपलं गाव कोणतं म्हणले? वाघाळे.
अनेक वर्षापासून लढा देत आहे
नाव काय? हा, थोरात.
नितीन थोरात.
तुम्ही पण आज इथं उपस्थित आला, धन्यवाद.
आणि त्यांच्याच विचारशैलीच्या प्रभावित होऊन शिरूर तालुक्यामधील सर्व आपण प्रहार दिव्यांग सेवक
हे बघा, हे बाळाला घेऊन आले बघा. नाव काय म्हणले साहेब आपलं? हा, कोकडे, बोराडे. हा, गाव कोणतं? हा, बोर्डे म्हटलं बघा. हे सुरूचे स्थायिक आहेत बघा.
अखंडितपणे दिव्यांगांच्या हितासाठी, त्याच्या न्याय
हे पण आज इथं उपस्थित आलेत बघा. आपलं नाव काय म्हणले मॅडम?
मी यांची मिसेस सुप्रिया बोराडे.
हक्कासाठी लढा देत आहोत.
बोराडे. हे ह्या पण बघा, हे बाळाला घेऊन सुद्धा इथं आज उपस्थित आलेत बघा.
आणि आपल्या मानसभूमी म्हणजे आपण ठिकाणी जन्म घेतला त्याच जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे
धन्यवाद. हे बघा, हे आमचे हे बांधव सुद्धा इथं उपस्थित. नाव काय साहेब आपलं? हा हा, हा, गाव कोणतं?
तो अभंग आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुला,
शिरसगाव. हां, शिरसगाव इनामगावची सुद्धा बरीचशी मंडळी आलेली आहेत बघा इथं. साहेब, आपलं नाव काय म्हणले?
अनिल शिंदे.
शिंदे.
तोची साधू ओळखावा
कुठून आला आपण?
इनामगाव.
आणि देव एकटीची जाणावा.
इनामगावून आले बघा. इनामगावचे बरेचसे मंडळी आले आहेत बघा.
ह्या अभंगाच्या ओळी
धन्यवाद साहेब. आपण?
तळेगाव ढमढेरे.
हा, वा वा वा.
रामदास भुजबळ.
दमढेरे म्हणजे आज म्हणजे खास कार्यकर्त्याचं गाव आहे अपंगासाठी.
आणि देवी गौरव घेऊन बच्चूभाऊ दिव्यांगांच्या
रामदास भुजबळ, तालुका अध्यक्ष, प्रहार संघटना.
हा, अध्यक्ष.
हितासाठी, न्याय हक्कासाठी अतुलपणे लढा देत आहे.
हा, धन्यवाद साहेब. आपलं कोणतं गाव म्हणले?
कवठे माई.
कवठे MI. हां, कवठे MIचे भरपूर लोक आहेत बघा, प्रत्येक कार्यक्रमात हजर असतात.
आणि त्याच
धन्यवाद. नमस्कार मॅडम, नाव काय म्हणले आपलं?
छोटं लावलेलं रोपटं आज मोठं झालं आहे.
मनोताई सुखदेव धुमाळ.
माऊलींनी सांगितल्याप्रमाणे ऐवरसे रोप
धुमाळ. कुठून आला आपण?
आंबळ्यावर.
आंबळ्यावरून. बघा, हे पण आंबळेगावचे अध्यक्ष आहेत बघा प्रहार संघटनेचे, आणि ते पण आज इथं महिलांना घेऊन आज इथं उपस्थित आहेत बघा.
लाविले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगला फुलला मोगरा फुलला, फुले वेचिताची भरू कळी असत्या.
तर ह्या बघा, ह्या आमच्या बाऊजा आहेत बेंद्रे, तर ह्या पण इथं आज उपस्थित आहेत बघा.
आणि म्हणून त्याचं ब्रीद घेऊन आपण
नमस्ते मॅडम, नाव काय म्हणले आपलं?
मंगल गायकवाड.
ह्या शिरूर तालुक्यामध्ये
गायकवाड. कुठून आला आपण?
शिरूर.
प्रहार दिव्यांग क्रांती पतसंस्था हे छोटंसं फूल ह्या वेलीला आलं की ज्या फुलाचं कौतुक करताना
हा, खुद्द शिरूरचे आहेत. तर तुम्ही पण पाठीमागं याला आले होते, नागपूर याला आपलं अधिवेशन होतं तिकडं तुम्ही आले होते. तर हे खुद्द इथेच बघा, हे पण आज इथं उपस्थित आहेत. काय मॅडम, आपलं नाव काय?
माझं नाव नम्रता गवारे आहे.
ज्यावेळेस
माझी सामाजिक संघटना आहे यशस्विनी वेलफेअर फाउंडेशन.
बच्चूभाऊ
मी
फाउंडेशन.
वेणेगाव निंबाला या
दिव्यांगांच्या बॉडीवर पण काम करते.
काम करतो.
तर आज मला योग भेटला इथे कार्यक्रमाला हजेरी लावण्याचा.
ठिकाणी कार्यक्रमासाठी संस्थेच्या ओपनिंगसाठी आले होते, त्यावेळेस सांगितलं होतं की ही
धन्यवाद मॅडम. या बघा, या बरेचशा मॅडम पण आल्या आहेत बघा. कुठून आला मॅडम आपण?
आम्ही शिरूर तालुक्यात, शिरूर तालुक्यात.
संस्था एक दिवस या
शिरूर नाही, गाव?
नागरगाव.
महाराष्ट्रामध्ये प्रहारची गळ्याची ताईत होईल.
नागरगाव. हा, नाव काय आपलं?
शीतल वाबळे.
वाबळेत बघा.
आणि आज ते फूल चांगल्या पद्धतीने उमललं आहे.
ह्या पण आज इथं मेळाव्यासाठी आज इथं उपस्थित बघा. ना गाव म्हणले, गाव कोणतं?
हा,
गाव गाव.
आणि या
नागरगाव.
हा, नागरगावून आल्यात बघा या.
कार्यक्रमाच्या संयुक्त आयोजनामध्ये
आपण कुठून आला?
हा,
आला कुठून आपण?
कानगाव, दौंड तालुका.
विशेष असा
दौंड तालुका.
दौंड तालुका. ह्या पण बघा आज इथं दौंड तालुक्याचे आहेत.
सहभाग घेऊन आज कार्यरत आहे.
शिरूरला मेळावा आहे तरी आज इथं दौंडवरून इथं बघा आज उपस्थित आल्यात.
म्हणून या
नाव काय म्हणले आपलं?
गीता संजय फुडके.
धन्यवाद.
प्रहार पतसंस्थेचे सर्व संचालक मंडळ,
कुठून आला आपण?
निमोने, निमोने.
निमोनियाहून आला.
त्याच्यामध्ये
नाव काय आपलं?
जयश्री लगड.
लगड.
चेअरमन
हा, ह्या पण महिला आहेत बघा, ह्या पण आज इथं उपस्थित आल्या बघा मेळाव्यासाठी.
दत्तात्रय तरटे साहेब असतील,
धन्यवाद. काय म्हणले नाव आपलं? चला
संचालिका सौ
बरं, आपण कोणत्या संस्थेतर्फे आला आपण? काय तसं काय आज तुमचा ड्रेस पिनकोड ड्रेस दिसतोय, त्यामुळे विचारणार.
स्वातीताई निंबाळकर असतील, त्याचप्रमाणे संचालिका
नमस्ते मॅडम.
मतिमंद, हा नमस्ते.
हां,
सन्माननीय सौ
मतिमंद मुलींची शाळा शिरूर.
शिरूर. हां हां, तर तिथनं तुम्ही ह्या दिव्यांग बांधवांना भगिनींना इथं घेऊन आल्यात.
प्रीतीताई काळे असतील, त्याचप्रमाणे
हो.
वा वा वा, धन्यवाद.
इनामगाव या ठिकाणचे
हे बघा, हे मतिमंद मुली आहेत बघा आणि त्यांचे शिक्षक आहे बघा, त्यांना इथं आज इथं मेळाव्यासाठी आज त्यांना इथं घेऊन आल्यात बघा.
शिंदे साहेब असतील, अनिलजी शिंदे,
म्हणजे खरं त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे.
त्याचप्रमाणे तज्ञ संचालक.
सन्माननीय अध्यक्ष आणि संचालक
हां बघा, हे पण एक आमचे साहेब आहेत, पण आता यांचं मला गाव माहीत नाही. आपलं गाव कोणतं साहेब?
नावरा नावरा.
हां, हे नावरेचे बघा, हे प्रत्येक कामाला कार्यक्रमाला हे उपस्थित असतात आणि हे संपूर्ण दिव्यांग बांधवाला मदत पण करतात.
मनीषजी सोनवणे हे असतील. या सर्वांच्या अशा
नाव काय म्हणले आपलं?
माझं नाव गोरख नाणेकर.
सहकार्यामधून
गोरख नाणेकर.
नाणेकर.
हां, नावऱ्याचे.
हां, नावरा.
धन्यवाद.
प्रहार पतसंस्था
आपण कुठून आला?
कोळगाव.
कोळगाव.
ही या ठिकाणी एक संयुक्त आयोजनामध्ये सहभागी झालेले आहे.
नाव काय आपलं? सचिन बडवले.
पडवळ पडवळ.
पडवळ, पडवळ. हां, तर बघा हे पण आलेत बघा आज इथं उपस्थित मेळाव्यासाठी.
त्याचप्रमाणे शिरूर शहरचे शहराध्यक्ष मनीषजी सोनवणे आणि त्याच्यामध्ये शिरूर शहर
काय नाव? पाबळून आले ना? नरे, प्रकाश नरे. हा, तर हे बघा पाबळून आलेत बघा. तर हे पण प्रत्येक कार्यक्रमाला हे पण उपस्थित असतात बघा.
सौ नयना परदेशी असतील किंवा जयश्रीताई पत्नी
धन्यवाद. हे बघा हे साहेब, हा हे पाबळचे, तर हे पण आधी एकही कार्यक्रम सोडत नाही. आणि हे प्रहार संघटनेची जी पतसंस्था आहे त्याच्यात पण ते मेंबर आहेत, पतसंस्थेचे मेंबर आहेत.
रेणुकाताई मंडाव, सौ अनिताताई गाडेकर,
तर हे पण हा हा हमीदभाई, हां हमीदभाई खुद्द पाबळ.
हमीद भाई
अशा सर्व
हां, धन्यवाद हमीदभाई. कुठे आला आपण?
मी शिरूरमधूनच आलोय.
यांच्या सहकार्यामधून
मोहित प्रवीण दामोदर.
हां, खुद्द शिरूरचे.
शहरमध्ये देखील प्रहारचं अतिशय सुंदर असं काम चालू
नाव काय म्हणले आपलं?
मोहित प्रवीण दामोदर.
आहे. आणि विशेषत्वाने या ठिकाणी प्रत्येक गावामधून प्रहारची टीम आज अतिशय
दामोदर. हां, हे बघा हे पण प्रत्येक कार्यक्रमाला हे पण उपस्थित असतात बघा कायम. धन्यवाद. तरी अशी बरीचशी मंडळी आली आहेत बघा इथं, ही कायम उपस्थित राहणारी मंडळी आहेत. आणि जरा आज थोडं शिरूरमध्ये जरा थोडं काहीतरी हे झाल्यामुळं तर लोकांची जरा थोडी घालमेल झाली की बाबा बंद आहे का चालू आहे, बंद आहे का चालू आहे.
प्रभावीरित्या काम करत आहे आणि दिव्यांगांच्या विविध कल्याणकारी योजना प्रत्येक गावामधून राबवल्या जात आहेत.
तर असं जरा लोकांना जरा थोडा गैरसमज झाला, तर त्यामुळं लोक जरा येतील पण उशिरा येतील.
आणि प्रहार त्या ठिकाणी अतिशय स्वबळावर अतिशय
तर मग पण चालू आहे कार्यक्रम, यांनी आमच्या कार्यकर्त्यांनी चालू ठेवला आहे. हां बोला,
नंबर द्या ना म्हणलं तुमचा.
स्ट्रॉंग झालेले आहे. असे गावांचे
संपर्क काय माझा ना?
हां,
हां, SB Bendre YouTube channel,
नामोल्लेख या ठिकाणी करणं एक रास्ता आहे.
SB Bendre YouTube channel.
त्याच्यामध्ये
SB Bendre YouTube
हां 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 हां,
Shirur तालुक्यातील
channel आहे आपला.
बरोबर.
एक मोठं गाव पाबळ, त्या पाबळ आणि शिरूर तालुका प्रहारच्या वतीनं किंवा शिरूर शहर प्रहारच्या वतीनं किंवा प्रहार दिव्यांग क्रांती पतसंस्था यांच्या वतीनं विविध होणारे कार्यक्रम यांचं ऑनलाईन पद्धतीने यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जगापर्यंत आपला हा कार्यक्रम पोहोचवण्याचं काम ते या ठिकाणी करतात.
हां, SB Bendre.
म्हणून त्यांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये आपण एक सहर्ष असं स्वागत करूया. त्याचप्रमाणे आलेल्या सर्व दिव्यांगांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत करूयात. आगतम स्वागतम सुस्वागतम.
आणि कार्यकर्ते संजयजी बेंद्रे साहेब यांनी प्रहारचा आवाज, बुलंद आवाज तळागाळातील सर्व दिव्यांगांपर्यंत अगदी महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम अविरतपणे आतापर्यंत चालू ठेवलेलं आहे. आज 64व्या जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्तानं शासकीय योजनांचा माहितीचा मेळावा आणि या ठिकाणी आता चालू असलेलं मोफत नेत्र तपासणी शिबिर असे सर्व कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न झाले. आणि हे सर्व कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण त्यांनी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील नव्हे नव्हे भारतभरातील सर्व दिव्यांगांपर्यंत पोहोचवण्याचं काम, समाजाच्या दिव्यांगत्वावर मात करून समाजामध्ये एक सामाजिक प्रवाहामध्ये दिव्यांगांनी कसं यावं हे एक उत्कृष्ट जाज्वल्य असं उदाहरण म्हणजे आम्ही संजय बेंद्रे यांच्याकडे पाहतो. वेळोवेळी ते प्रहार दिव्यांग क्रांती पतसंस्था असते किंवा प्रहार दिव्यांग पतसंस्था संस्था असेल शिरूर तालुका, यांच्या सर्व कार्यक्रमात ते उपस्थित राहतात आणि आपलं पत्रकारितेची जे काही चोख असं उदाहरण हे दिव्यांग क्षेत्रामध्ये ते आपलं नाव लौकिक पसरवत आहे. त्याबद्दल मी सर्व संस्थेच्या वतीने त्यांचा हार्दिक आभार.
धन्यवाद.
असे आपले कार्यक्रमांचे ऑनलाईन व्हॉट्सअप, यूट्यूब, इंस्टाग्राम याच्यामध्ये सगळे व्हिडिओ पोहोचवण्याचं काम आपले प्रहार सेवक सन्माननीय
फेमस गोळे
ससाने, विजयजी ससाने साहेब यांचंही या ठिकाणी सहर्ष असं स्वागत.
नावऱ्याचे नाणेकर आहेत बघा हे दिव्यांग बांधव.
सर्वांना नमस्कार आणि जागतिक दिव्यांग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत करतो. आणि दिव्यांग दिन म्हणजे काय हो नेमका? हा, कुणी कुणाला शुभेच्छा द्यायच्या? आपण आपल्याला शुभेच्छा द्यायच्या, आपण आपला, बाकी कोण देणार आहे आपल्याला? हा, सर्वांना मला एकच म्हणायचंय, आज जागतिक रक्तदानही शिबिर आयोजित केलेलं आहे. सर्वांना जेवण भोजन बिजन सर्व सोय केलेली आहे. सर्वांनी भोजन करून रक्तदान करावे अशी माझी विनंती राहील. धन्यवाद.
हे बघा आता नाणेकर साहेबांचं दोन शब्द मार्गदर्शन केलं बघा त्यांनी. हे बघा सर्व दिव्यांग बांधव बघा उपस्थित बघा सगळे महिला वर्ग. हे पहा इथं दिव्यांग बांधवांसाठी बघा स्वयंपाकाची जेवणाची तयारी चालू आहे बघा. उत्कृष्ट असं नियोजन केले बघा. हां, धन्यवाद. हे कायमच असतात बघा, हे आपल्या स्वयंपाकाला हजर असतात. तर स्वयंपाकाचं म्हणजे आज तुमची जबाबदारी आहे असते नाही कायमच दरवर्षी?
आता 7-8 वर्ष आहे माझं स्वयंपाकाचं, 7-8 वर्ष आहे.
हां, तुमचं कायमच पाठीमागं मांडवगणला तिथं पण तुम्ही होते, तिथं मीटिंग टायमात तुम्ही स्वयंपाक केला होता बघा. हे कायमच हे आमची लोकं बघा इथं स्वयंपाकाला इथं हजर असतात आणि ते सगळं अगदी व्यवस्थितपणे स्वच्छतेचं असं सगळं.
नाही, स्वच्छ एकदम, तिथे घाण सुद्धा दिसणार नाही तुम्हाला, एकदम स्वच्छतेने सगळं धुवून धावून.
नाही बरोबर आहे ना हे. हे बघा हे आमचे नाव काय म्हणले आपलं?
मजीद शेख, मजीद भाई आचारी.
शेख आचार्य. हां, हे म्हणजे फेमस आहेत आमच्या दिव्यांग बांधवाचे. <laughs> हे कायमच कार्यक्रमाला हे आचार्य उपस्थित आणि संपूर्ण आधी व्यवस्था करतात बघा. तर आज हे मेनू म्हणजे जेवणाचं, चहाचं, नाश्त्याचं संपूर्ण तुम्ही नियोजन केले म्हणायचं.
हा, चहा नाश्त्याचं आता फक्त जेवणाचं राहिलंय.
आता फक्त जेवण, चहा नाश्ता झाला, आता फक्त जेवणाचं राहिले.
जेवणाचं आता व्हेज पुलाव बनवतोय आपण.
हे बघा हे आमचे हां व्हेज पुलावा. हां, व्हेज पुलावाचा मेनू आहे बघा आज दिव्यांग बांधवासाठी जेवणासाठी बघा. तर आधी उत्कृष्ट असा मेनू पण ते तयार करतात. धन्यवाद. हे बघा आता इथं निंबाळकर मॅडम आणि हिवरे साहेब मार्गदर्शन करतात पहा.
प्रहार पतसंस्थेच्या संचालिका सौ स्वातीताई निंबाळकर यांचं या ठिकाणी मंचावर स्वागत. त्याचप्रमाणे प्रहार म्हणजे कर्म करी सगळे परी कर्मबंधाना कळे, जैसे न शिंपे जळे जळे पद्मपत्र या निरपेक्ष भावाने तुमच्या आमच्यापर्यंत अहोरात्र झटत असणारे आपले महेंद्र हे देखील त्या कार्यक्रमाचे आयोजन रात्रंदिवस करत आहेत. त्यांचं देखील मी सर्व प्रहार सेवकांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष असं स्वागत.
मी स्वातीताई निंबाळकर यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे शिरूर तालुका महिला अध्यक्षा ज्योतिताई गोसावी या देखील शिरूर शहरामध्ये आणि शिरूर तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये महिलांमध्ये दिव्यांगांचा जे काही अनेक उपक्रम आहेत, योजना आहेत, त्या पोहोचवण्याचं काम करत असतात. त्यांचं देखील त्या सर्व कार्यकारिणीमध्ये सहर्ष असं स्वागत करून मी त्यांना मंचावर येण्याची विनंती करतो की त्यांनी मंचावर आसनस्थ व्हावं. तर पुढील मार्गदर्शन आणि सर्वांचं स्वागत करण्यासाठी मी सौ मंगलताई स्वातीताई यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हे आमचे ससाने फेमस एटो.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मला जास्त काही बोलता येणार नाही, पण मी माझं थोडंसं मनोगत व्यक्त करते. जे कारंजल गांजा बेप्यास, जो कष्ट करतो तो जगतो असं म्हणतात, हे खरं आहे. कष्ट केल्यानंतर सगळ्यांचं पोट भरतं हे नक्कीच आहे, पण आपले जेवढे शिरूर तालुक्यामधून दिव्यांग बांधव आले त्यांचे मी प्रथमतः स्वागत केले. प्रत्येक हा स्वतःच्या पायावर उभा आहे. आपले काणे साहेब दरवेळेस सांगतात की सर प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहावं. त्यासाठी अनेक जणांनी प्रयत्न केले. जसे संस्थापक हिरवे सर आता माझ्या आधी बोलले, त्यांनी प्रहार पतसंस्था याच्यामध्ये भरपूर मोलाचं मार्गदर्शन केलेले आहे. आणि जे व्यवस्थापकीय संचालक मंडळ आमचे महेंद्र निंबाळकर, जे स्वतःच्या पायात चप्पल नाही तरीही अख्खा दौंड तालुका झालं, पुणे जिल्हाच म्हणायचं, पुणे जिल्ह्यामध्ये एक ना एक अपंगाच्या तळागाळामध्ये पोहोचलेले आहे. नुसता आवाज जरी फोनवर ऐकला ना तरी त्यांना कळतो की तो व्यक्ती कोण आहे. तो व्यक्ती म्हणजे फक्त नाव न सांगता त्यांना आवाज फक्त ऐकला तरी ते सांगणार आहे, एवढं ज्ञान आहे त्यांच्याकडे. त्यामुळं त्यांचं प्रथमतः सहर्ष स्वागत. आणि जास्त काही बोलणार नाही, दोन शब्द हे तर नाही संपत, कारण जर मी इतिहास लिहिला तर तो किती कष्टाचा असतो किंवा कार्यक्रम करण्याच्या आधीचा वेळ तोही अगदी प्रगतीचा असतो, हे मी जवळून पाहते. आणि सर्व मार्गदर्शन करणारे शिरूर तालुक्यातले मनीष सर हे त्यांना सतत सहकार्य करतात. तसंच मंगल ताई गायकवाड मॅडम, रेणुका मल्लाव आणि सगळ्यांचं नाव घेणं मला शक्य नाही, डोळ्यासमोर चेहरे आहेत पण नाव नाही. दिलीप.
धोत्रे साहेब, समाज कल्याण विभाग, पंचायत समिती शिरूर. नम्रताबाई गवारे यांचं काम तर उल्लेखनीय आहे. त्या आपल्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी असतात. जसं आपण हा दिव्यांग दिन साजरा करतोय तसं, आणि त्या महिलांना पण कोणत्याही अडचणी उद्या प्रत्यक्ष उभ्या राहतात. पैशाचे असो किंवा कोणतीही असो द्या, रात्रंदिवस आरोग्याचे असू द्या किंवा शिक्षणाचे असू द्या, एखाद्या मुलाचं जर शिक्षण राहिलं असेल तर त्या पण तळागाळापर्यंत पोहोचतात. आणि बाकी जर खरंच कुणाला जर कविता वगैरे येत असेल किंवा स्वतःचं मनोगत व्यक्त करायचं असेल की आपणही काही कार्य करतोय, जसं महेंद्र निंबाळकर सर जसं प्रहार संस्था चालवतात किंवा त्यांचे सहकारी सर सगळे रामदास धुळ सर, अनिल शिंदे सर, आता सर्व सहकारी बॉडी, तसं जे तुम्ही स्वतः त्यांचं इलेक्ट्रॉनिकचं दुकान आहे तसं ते चालवून स्वतःचा घराचा पहा, कोणाला एक दोन शब्द बोलायचे असेल तर वेळ आहे, आपला कार्यक्रम एक 5-10 मिनिटं वेळ असल्यामुळं बोलत असाल तर.
स्वरूप जवळजवळ सर्वच दिव्यांग बांधवांना या ठिकाणी ज्ञात आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी ज्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे त्या नियोजनाप्रमाणे प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होऊन अनेक दिव्यांग बंधूंच्या सोयीसाठी शासनाच्या वतीने ज्या योजना राबवण्यात येतात त्या योजनांपासून कुणी वंचित राहू नये या उद्देशानं या जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी दिव्यांग क्रांती संस्था आणि शिरूर प्रहार दिव्यांग पतसंस्था या दोन्ही दिव्यांगांच्या संस्थांच्या वतीनं आणि तमाम शिरूर तालुक्यातील दिव्यांगांच्या वतीनं या ठिकाणी मी पिसाळ साहेबांचं प्रथमतः सहर्ष असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे गोपीचंद वाडेकर, आरोग्य संचालक PSC Nimone, आरोग्य अधिकारी डॉक्टर यांचंही या ठिकाणी मी आपल्या दिव्यांग बंधूंच्या वतीनं आणि दोन्ही संस्थांच्या वतीने या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे बाळकृष्ण समितीचे आपले सर्वांना ज्ञात असणारे वेळोवेळी गेले मला वाटतं 10-15 वर्षापासून आपल्या दिव्यांगांना त्यांची खूप मोठी मदत होते आणि सहाय्य करतात, मार्गदर्शन करतात. त्यांची मधल्या काळामध्ये जिल्हा परिषद पुणे या ठिकाणी नियुक्ती झाली होती, परंतु त्यांनी परत शिरूर तालुक्याच्या म्हणजे वर जाऊन परत दिव्यांगांची सेवा करण्यासाठी आपला तालुका निवडला आणि आपल्या तालुक्यात परत ते या ठिकाणी कार्यरत झाले. असे आमचे सर्वांच्या प्रेमाचे धोत्रे साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. त्यांचंही मी या ठिकाणी गेल्या 5-7 वर्षापासून कोरोनाच्या काळामध्ये ज्यांची आम्हाला दिव्यांगांना अतिशय खूप अशी मदत झाली आणि वेळोवेळी फोन केला तरी त्यांचं मार्गदर्शन लाभतं. असे आमच्या नम्रताताई गवारे याही वेळोवेळी या ठिकाणी उपस्थित असतात. आजही त्यांचं या ठिकाणी मंचावर उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही मी प्रहार दिव्यांग क्रांती संस्था आणि प्रहार पतसंस्था त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि उर्वरित नियोजनाप्रमाणे पत्रिकेवर जे अधिकारी होते ते या ठिकाणी थोड्याच वेळात उपस्थित राहतील. त्यांचंही आपण.